भारतातील प्रत्येक घर, प्रत्येक उद्योग कार्बन न्यूट्रल व्हावा हे आपलं ध्येय आहे. तेव्हा हवामान बदलासाठी स्वतःच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे पर्यावरणपूरक बदल घडवून इतरांनाही या कृतीबद्दल सांगा. त्यामुळे आणखीन 10 जण प्रभावित होऊन खऱ्या अर्थानं परिवर्तनाची सुरुवात होईल, असा कानमंत्र आंतरराष्ट्रीय युवा पर्यावरण संशोधक प्राची शेवगावकर हिनं दिलाय. ठाण्यात आयोजित 39व्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प गुरुवारी गुंफताना 26 वर्षीय प्राची हिनं हवामान बदल जबाबदारीतून संधीकडे या विषयावर ठाणेकरांशी संवाद साधला. याप्रसंगी व्यासपीठावर व्याख्यानमालेच्या या सत्राचे अध्यक्ष कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, माधुरी ताम्हाणे उपस्थित होत्या. तर श्रोत्यांमध्ये व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक सुरेश कांबळे, दीपक जाधव, शरद पुरोहित, माजी उपमहापौर सुभाष काळे, TJSBचे शरद गांगल, विद्याधर वैशंपायन, आशाताई कुलकर्णी, निलिमा डावखरे इत्यादींसह शेकडो नागरिक उपस्थित होते. हवामान बदल ही आजची सर्वात मोठी समस्या आहे. पृथ्वीचं तापमान 1 डिग्री सेल्सिअसनं वाढत असून त्यात सातत्यानं वाढ होते. प्रामुख्यानं वातावरणातील हरितगृह वायूच्या वाढत्या प्रमाणामुळे तापमानात वाढ होते. याचा अभ्यास करण्यासाठी शेतकरी, कचरा वेचक, स्वच्छता कर्मचारी आणि वस्त्या वस्त्यांमधील लहान मुलांशी संवाद साधत तसंच अनेक संस्था संघटनांच्या भेटी घेतल्याचं स्पष्ट करून प्राची शेवगावकर हिनं हवामान बदलासाठी भारतासह जगभर लोकचळवळीतून करत असलेल्या भगीरथ प्रयत्नांची गाथा श्रोत्यांसमोर मांडली. हवामान बदलाचे मानवी जीवनावर परस्पर संबंधित परिणाम होतात. दुष्काळ आणि पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जगभरात दरवर्षी 20 कोटी लोक स्थलांतरित होतात. अनेक वेळेला अन्न मिळवणं शक्य होत नाही. जंगलं नष्ट होत आहेत, वणवे पेटतायत, दुष्काळ पडतोय. या नैसर्गिक तसंच मानवी क्रियाकल्पांमुळे होणाऱ्या 15 घसरण बिंदूंचा हवामान बदलांमध्ये गांभीर्यानं विचार व्हायला हवा, असं नमूद करून प्राचीनं दैनंदिन आयुष्यात आपण करत असलेल्या अनेक गोष्टींमधून स्वतःवर होणारे कार्बन फुटप्रिंट कमी करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं आहे.